नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे जनावरं चारण्यासाठी. तरी बघा, हे बघा, मी आणि माझा जोडीदार मागं आहे. बघा, आम्ही दोघंजण जनावरं चारत आहे आणि बघा कसं खात आहे जनावरं. आता तूर तर हे बघा, हे एक नंबर तूर दिसते आहे इकडं पाठीमागे माझ्या. तरी अजून याच्या मागं पण काय काय एक नाहीत, काही समजत नाही. रब्बी तर गेली सगळी, आणखीन डबल रिपीट पेरण्यात आलेला आहे. आता रब्बीची पेरणी, आणखीन पावसाचं वातावरण वरून दिसतंय, तसंच आभाळ घुमतंय. आता दुनियाभरचं बी घालून बसलो आणि नंतर आणखीन वेळेस पेरायचे टायमिंग आलेला आहे रब्बीचा. तरी हे बघा, ते सोनी आपली आहे, सोनी सोनी कसं खाते बघा सोनी ते बघा. बघा कसं खात आहेत. आम्ही आलो चारण्यासाठी. हे बघा, रब्बीची पेरणी अशा पद्धतीने झाली. कुठं कुठं पातळ पातळ दिसतंय बघा. बघा, रब्बीची पेरणी या प्रकारे झालेली आहे. काही नाही, रब्बीचं पण नुकसान झालेलं आहे. डबल रिपीट आणखीन काम आणि वरून पण आभाळ फिरतंय. हे बघा बघा, हे बघा, पाठीमागे बी बघा रब्बी. बघा रब्बीचा कसा झाला खेळ. हे बघा, काहीच नाही, रब्बी पण गेल्यात जमा आहे. आता तूर आहे एक नंबरवर, पण तुरीचं पण काही समजत नाही. आता वरून पाऊस आणि काय काय होतं त्याच्या मागे पण काही समजू शकत नाही. भरपूर तूर तर बघायला एकदम नंबर एक क्वालिटीमध्ये दिसते, पण काय होते काही समजत नाही बघा. आभाळाने वरून पावसाचं वातावरणच दिसते आणखीन. चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तो दुसरा एक ब्लॉग टाकणार आहे मी आणखीन थोड्या वेळामध्ये. तो झाडाविषयी आपण जो खात टाकला त्याच्याविषयी तो पण ब्लॉग टाकतो थोड्या वेळात. चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, धन्यवाद.